नमस्कार मंडळी, मी तेजल आणि आज मी आले सुंदर अशा मालवणच्या फिश मार्केटमध्ये. तुम्ही आपल्या चॅनलवर नेहमी घरगुती कोकणी, मालवणी व इतर रेसिपीज पाहता, पण आज आपण मालवण फिश मार्केटची टूर करणार आहोत. इथे मिळतात सुरमई, बोंबील, कोळंबी, पापलेट आणि सगळंच फ्रेश फ्रॉम the sea. चला पाहूयात. सकाळी सकाळीच 6 वाजता आम्ही इथे फिश मार्केटमध्ये आलो आहे. अजून सर्व व्यापारी आपापले मासे मार्केटमध्ये लावत आहेत. तुम्ही पाहू शकता या किती गाड्या आजूबाजूला लागल्या आहेत. या गाड्यांमध्ये ठेवलेले मासे काढून असे मार्केटमध्ये विक्रीसाठी लावत आहेत. रात्री बोटींमधून मासे पकडून आणून असे हे बर्फामध्ये या गाड्यांमध्ये ठेवतात. मार्केटमध्ये एंट्री केल्या केल्याच या सुरमईंचं दर्शन झालं. आज इथला रेट 800 रुपये किलो असा होता. हा रेट स्थिर नसतो हां. जर मच्छी कमी असेल तर रेट वाढतो आणि मच्छी जास्त असेल तर रेट कमी होतो. ही आहे कोळंबी, काटेरी, पापलेट, बोंबील. पहा, इथे पण अजून मच्छी लावायचं काम चालू आहे. मोठ्या माशांपासून अगदी छोटे छोटे मासे देखील इथे विक्रीसाठी आलेले असतात. मी आली तेव्हा एवढी इथे गर्दी नव्हती, पण 10-15 मिनिटातच पहा किती माणसे वाढली. या सुरमई पहा, मध्यम साईजच्या आणि अगदी ताज्या फडफडीत आज रात्रीच्याच बोटीमधल्या आहेत. यांचं वजन सुमारे 1 किलो ते 2 किलो यामध्येच आहे. यातलीच एक सुरमई मी घेतली. 800 रुपये किलोने त्यांनी मला दिली. इथे आपण असे मासे विकत घेतले ना की कट करायला इथे या ताईंकडे द्यावे लागतात. इथे ह्या ताई अशा बसलेल्या असतात, त्या मासे कट करून देतात.
आता वाजले 6:30. अर्ध्या तासातच पहा इथे एखादी जत्रा भरते तशी गर्दी वाढली आहे. हा मी पहिल्यांदाच पाहिलेला मासा. तुम्ही याला कधी पाहिलात का? पाहिला असेल तर मला कमेंट करून सांगा. हा fish market मालवणला कुठे भरतो तर दांडी बीचच्याच किनाऱ्यावर हा रोज सकाळी मार्केट भरतो. इथे पर किलोच्या रेटने मासे मिळतात. इथून आपल्याला सिंधुदुर्ग किल्ला दिसतोय पहा. इथून आपल्याला बोट पकडून किल्ल्यावर सुद्धा जाता येते. ही एकच मोठी सुरमई 4 जणांनी वाटून घेतली आणि या मावशी या चौघांना समान एकसारखे कापून वाटून देत आहेत. म्हणजे आपण अशी सुरमई खरेदी करू शकतो. मला तर हा मालवणचा fish market खूपच आवडतो. इथल्या लोकांची ऊर्जा, ताजे ताजे मासे आणि कोकणचा हा सुगंध सगळंच खास. तुम्हाला हा जर व्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणता मासा जास्त आवडतो.